म्हणजे माझं काय संबंध?
तुझं सांगू नको.
काही नाही.
4-5 पाठ तर नक्की बनतो.
तू थोडक्यात podcast च केलाय मग आणि माझी चांगली घालवलेली या podcast मध्ये. हा.
नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. आज आपलं ॲक्च्युली आहे ना क्लासचा, ड्रायव्हिंग क्लासचा आहे ना काहीतरी 9वा का 10वा दिवस आहे I guess. हां, असं काहीतरी आहे, ठीक आहे. आणि आज सकाळी सकाळी आहे ना 8:30ला जाऊन आहे ना आपण जरा बँकेचं काम होतं आळंदी रोडला, त्यामुळे तिकडे जरा जाऊन आलो, लवकरात लवकर केलं, ठीक आहे. आज बघूयात, थोडंसं येतं आहे आता, पण अजून शिकणं सोडायचं नाही आपल्याला, बरोबर की नाही? ठीक आहे, चला. आपला हा पहिला पाऊस आणि if you know you know, okay. तर मित्रांनो वर्कआउट वगैरे सगळं झालेलं आहे, ठीक आहे. पण एक गोष्ट आहे, ठीक आहे, जी राहिली होती आपल्या dhak bahiri ट्रेकवरून, ठीक आहे. तुम्ही तिकडं जाऊन या आणि मग परत या. इज्जत तो आहे trekला, sahyadri त आल्यावर कधी पण मजा येते, नो डाऊट ॲट ऑल, बरोबर की नाही? आम्ही सह्याद्रीकर, येस.
खरे खरे.
बघा बाबा. दादा अजून किती जण आहे?
काय माहिती पण हे थांबा,
3 जण आहे का? घे लवकर वड एका हाताने.
आता भारी वाटतंय. बाकी
काय
कुठले आहे तुम्ही?
लग्न कधी?
पुणे.
कोणाचं माझं उद्या
हां,
पुण्यात
हे
पुण्यावरून आलाय.
कुठं?
काय खाली उतरले उद्या लगेच तयारी केल्यापेक्षा.
पुण्यात कुठं? नारायण.
वाचून गेला तर.
नाही वाचणार ना भाऊ, हे काय
बाकीचे इथले.
म्हणजे ह्याला असं वाटतं की मी ह्याला ब्लॉगमध्ये मुद्दामून घेतो,
trek चं नाव काय? trek चं नाव काय? trek चं फाउंडेशनचं नाव काय?
खरंच आहे ते.
हा.
ह्या थोबड्याला
दुर्गवेडा.
एक बरं, एक काम कर, ह्या व्लॉग मध्ये माझे सगळे ना कट.
करतो.
हा कर.
आपण एक फाउंडेशन बनवू.
Fine, totally fine.
आम्ही मावळो.
हा, कट कर.
मावळे आम्हीच होणार, नशिबात नाही.
बघू कोण व्लॉग बघ.
तुझी मम्मी ब्लॉग बघणार आहे,
कोण? माझी मम्मी बघणार ना.
तुझी मम्मी कंटिन्यू बघताय.
बाकी
काकूंना फुल इज्जत, काकूंना फुल इज्जत.
हां हां.
काकू फक्त एवढं नाही, लवकर लग्न करा. मागच्या व्लॉगमध्ये म्हणलं होतं हे लवकर लग्न करा, वहिनी घेऊन चालले पोराचं.
कमेंट होत्या का नाही कोणाला?
आत्ताशी मी 22.
<laughs>
हा, दिसले का? कालच मी
ट्रिम केले कारण मी ब्लॅक केलं.
त्याला.
ब्लॅक नाही केले.
हां मग
पहिली पहिली दाढी केलीत मी काल आयुष्यातली.
हां, आता तो 22 म्हटलो, ठीक आहे, त्याचं 19 आहे काहीतरी, 18
तडका जाय ना आतमध्ये.
त्याची दाढी बघा, 29 वाटते.
19, 18 19 वयाचा आहे तो आयुष. आमच्या जिमचे ट्रेनर आहेत, सम्राट जिमचे. हा, खूप भारी शिकवतात, विषयच वेगळा आहे तो. जास्त भेदभाव न करत पोरं पोरी सगळ्यांना शिकवतात, मस्त आहे खरं आहे, मनातून सांग. बाकी काय तो आपल्याला काय तो.
टाकू ना.
पिऊन दमले आणि देवपूजेला लागले.
होय, तू तुझं सांगू नको,
माझा काय संबंध आहे?
तुझं सांगू नको.
माझा काय संबंध
जमले आणि देवपूजेला लागले.
भाऊ? आपल्याला नाही तसा नाद.
अरे बुट तडका जाय ना.
ए द्वारा ना करे काढू, आम्हाला जाऊ दे मग द्वारा काढा तुमच्या.
मी तुला विचारलंच नाही की तसा काय असला नाद आहे की नाही तुला. पहिली गोष्ट म्हणजे
अरे
मी नाद, तू कोणता नाद घेतला?
मी तेच
थांब. <laughs> बैलगाड्याचा नाद असतो, फिरायचा नाद असतो.
हा, मला मला मी म्हणून मला बैलगाडाच नाद आहे.
हा, मला नाही तसा नाद, मला नाही तसा नाद.
नाद एकच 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 फक्त बैलगाडा.
मी म्हणतो तेच म्हणतो.
हा, काय कुठला छंद कोणता आहे तुमचा?
बैलगाडा.
छंद कोणता?
ए चला.
sahyadri.
हा, त्यामुळे दर विकेंडला sahyadri असतो ना तू?
कोण?
ज्ञानेश चालला काय?
sahyadri त
जेवाय चालला.
घराच्या आधी sahyadri बिल्डिंग आहे ना,
काहीच संबंध आहे का? घरा शेजारी टाकी आहे आमच्या पाण्याची.
त्याच्यावर sahyadri लिहिलं
काही नाही.
का? घराचं नाव sahyadri का?
नाही
तुम्ही नवीन फ्लॅट घेतला sahyadri?
नाही. sahyadri म्हणजे
टोटल.
sahyadri.
हा, sahyadri चा विषय वेगळा आहे.
आले आले का
पण काही म्हणा, किती पण माणूस जीवनात आहे ना हरलेला असो, काय पण असू दे, हे जरा लयच त्या लेवलचं ज्ञान झालं, ठीक आहे, इंस्टाग्राम ज्ञान, पण भारी वाटतं.
हे झाले दोघच बाकी.
ए चावी पडले, बुलेट राहिली.
ए यार, बुलेट राहील येडे, पण ते बुलेट आधी खराब झालेली आहे,
ते अरे आधी ते चेन लावून घे. माकडाने होईन ना एखादा घरी जाता यायचं अवघड होईन ना.
आखलीचा भागत नाही माहिती का, कुठे न्यावं का नाही आता. हा बरं ठीक आहे, मी काय म्हणतो तो, हा sahyadri, sahyadri म्हणजे खरंच खूप जे आपल्याला वेदना झालेल्या असतात ना इंटरनली एक्सटर्नली, त्या सगळ्या हील करून जातात.
ए न्या स्प्लेंडरनी पण, स्प्लेंडरच्या ह्याने पण होईल चालू.
काय म्हणजे तुम्ही एवढ्यासाठी sahyadri त येता का?
नाही,
लाज वाटली पाहिजे तुम्हाला.
मी नाही येते, मी आधीपासून येतोय.
किती तुम्ही असं सेल्फिशपणा आहे तुमचा.
अरे मी आधीपासून येतोय, मी लोकांना सांगतोय इंस्टाग्राम ज्ञान.
मग तू असा बोललाच का?
मी आधी तू आधी म्हणलं तू ऐकलं नाही, आधी म्हणलं ऐकलं नाही.
काय म्हणला तू आधी?
मी फक्त नाही का असं बोललो की लगेच sahyadri.
इंस्टाग्राम. हे अरे तुम्ही sahyadri चं नाव खराब करता, एवढ्यासाठी sahyadri त येऊ नका तुम्ही.
घरची सालपीठाची पुती आणायची.
तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला तुम्ही काहीतरी केलं असेल, झालं असेल आणि
आणि अडकवायची
हा
त्यासाठी तुम्ही मग sahyadri त येता, तेव्हाच तुम्हाला आठवण येते का रे? एवढीच दम आहे तर दुपारचे 2 वाजता उन्हात sahyadri त येऊन दाखवा ना.
बिअर ग्रिल्सला
मी येतोय.
तुम्ही निघणार तुम्ही निघणार पावसाळ्याचं, पाऊस पडला, चला
आणला पाहिजे एखाद्या दिवशी, त्याला जाय दाखवतो.
तो
साहेब,
पाऊस पडला, चला.
घसरकुंडी डायरेक्ट
चला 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 देवकोंड,
नाही, sahyadri मध्ये मी trekker करतो.
त्याचं ते पेज लय भारी बनवलेलं.
चला कातळधर.
मग तू तू कोणाला सांगतो कोणाला?
मी when calling my friend for 500 rupees.
मी काय मरू दे,
तू काय, तू किती व्ह्युअर्स असतील
डायरेक्ट
ऐकून घ्या.
तुझे, त्यांना म्हणतोय मी.
जंगला जंगल
हा ते वेगळी गोष्ट आहे, sahyadri ची मजा वेगळी, पण भारी वाटत.
तुम्ही खुशाल डिप्रेशन मध्ये जावा, फाटून या, पण त्या कारणासाठी sahyadri त येऊ नका.
पश्चिम के तट पर, पश्चिम पश्चिम अलास्का के तट पर आ गए.
पण माझा आक्षेप आहे, का बरं का नाही यावं?
काय म्हणजे त्याच वेळेस तुम्हाला का sahyadri तुम्हाला सुच
ठीक आहे ना, why not? मला सांग, म्हणजे खचले तर खचूनच जा.
ए आधी मुंबईला बाबा
हा तू म्हणतो की या का का
पुणे
घ्या ना तुम्ही, मग तिथपर्यंत जायचंच कशाला?
पण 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 ऐक ना, ऐक ना, ऐक ना. हो, sahyadri त आल्यानंतर
कधी आज
त्या परिस्थितीत जायचंच कशाला?
ऐक ऐक ना, माझं काय म्हणणं आहे, sahyadri मध्ये आल्यानंतर त्यांना ती एक नवीन चालना देते, ते नवीन हे देते,
ज्ञानेश शेलार खेळतोय का?
नाही अजून वेळ आहे आपल्याला.
why not? आणि sahyadri खूप मोठा आहे, तो सगळ्यांना सांभाळून घेतो.
नाही, मग नाही यायचं मला.
पहिली गोष्ट म्हणजे ठीक आहे, स्वतःच्या उदाहरण द्यावं ना माणसाने. पहिली गोष्ट
ए ज्ञान्या, बिस्किट नाही आणली का?
<laughs>
कळलं का तुम्हाला? हा असा विषय, बाकी काही नाही आहे. ठीक आहे, माझं म्हणणं खुशाल या बिंद मित्रांनो, बिंदास डिप्रेशन जावा, काय पण जावा, विषय नको.
दुसरं करा ना काहीतरी तुम्ही.
का पबला नाही जात आपण?
कुठं पबवाला माणूस नाही आम्ही.
पबला ना, मी पबला जातच नाही.
तुम्ही इथले इथे व्हिडिओ कॉल लावला अरे काय तुम्ही.
दाखव. ए लाज वाटते का तुम्हाला? हे बघा, हे खाली बसलेत, खाली आली नाही वरती, असली शहाणपणी. काय बोला मरू दे, ह्याच लोकांना काय बोलत नाही मी तर. त्याच लोकांना आहे ना,
तू स्टॉक आणायला गेलता शेलच्या पेट्रोल पंपावर.
गाडी त्यांची आहे ना, बाकी काय नाही.
अरे काय ते खरं तर सगळं तुमच्यामुळेच झालं.
गाडी आलो आपण. हा असं मी कुठं होतो, बिंदास या, काय नाही. हे तर कुठं ऐकता.
मैंने गो हागने चले जुहू.
sahyadri म्हणजे खूप मोठा आहे तो, सगळ्यांना सामावून घेतो. बंड sahyadri खूप मोठा आहे.
घर में नहीं राशन और अपने बड़े बड़े भाषण. राहू दे.
नाही नाही, असं काय विषय नाही. आमच्या घरी दररोज राशन भरतो दर महिन्याला.
खाने को नहीं डाला और मेरे लंबे लंबे बाल.
अजून अजून त्या दिवशी आपण काय काय म्हणत होतो?
हा कधी नको, थोडं नॉनव्हेज होते नको, हस्ती का बस्ती नको.
त्या दिवशी आपण काय काय म्हणत होतो त्या दिवशी नाही का? अरे नाही नाही म्हण ना, नाही नाही नाही, हा म्हण. असते का वस्ती? हां,
गान में मस्ती.
तुम्हाला ऐकायला आलं ना ते एन्जॉय करा, नसून आलं तर का बसा. अजून अजून
आपण अकेला आमदार, बाकी सब कामगार.
हो बाकीचा भंगार. हा बरोबर की नाही? हा ऐसा विषय.
उई,
काय फोन <laughs> पिढ्या.
तुझ्या हा
अरे माझा फोन भारी हेल्मेट आहे रे.
ए आला का नाही आनंद तात्या?
ए ऐक ना, हे बघ हेल्मेट,
काय हे टाटा
हॅमलेट हॅमलेट.
भारी हेल्मेट आहे.
टाटा टेल्कोला लई असते हेल्मेट.
हा चांगलं आहे, पण आयला आपण कधी वापरतो हेल्मेट?
हं
आपण कधी वापरतो हेल्मेट?
आपल्याला नाही गरज हेल्मेट.
मला शपथ सांगतो, हा माईक आहे ना, तो आपल्या माझ्या फोनला आहे, तो खाली खाली फोन आहे, हा दुसऱ्याचा आहे, त्यामुळं आवाज येईल का नाही मला माहीत. अजून आपण त्या दिवशी काय काय म्हणत होतो?
हा हा
त्या दिवशी आपण काय काय म्हणत होतो? म्हणी, नवीन नवीन म्हणी आपण हे केल्या होत्या ना, इन्व्हेंट केल्या होत्या.
नको रे, लई रे म्हणे तशा टायमिंगला आलं ते सुचलं पाहिजे.
म्हण ना. अरे आता ही पोर आहे तो पण काय टाइमपास आपल्याला.
झालं हो हा भाऊ एकटाच होता आनंद.
ए दादा आले का रे? हा मला म्हणते 8 मिनिटाचा झालेला आहे आपल्याला, म्हणजे 4-5 पार्ट तर नक्की बनते.
तू थोडक्यात podcast च केलाय मग, आणि माझी चांगली घालवली या podcast मध्ये. हा खरं का नाही? म्हणजे तू
तू किती काय <laughs> मग टाकणार तर आहे.
हा.
टाकू ना?
टाक की, तुला कोण नाही म्हणलंय, बिंदास टाक.
हां.
लय टॅन झालाय.
ऐक ना, आपल्या गावाला podcast झाला ना, दुसऱ्या दिवशी आपल्याला चौकीत बोलवतील.
हां, का बरं? आपल्या गाववाल्यांचा का बरं?
आपले लोकांचा.
का?
ए चले.
अरे आपण काय काय बोलू?
हस्ती का बस्ती ब्रो.
ठीक आहे ना. ए दादा, आले का रे?
FBI open.
एक राहिलाय पण खाली जाईल आपण.
चला ना खाली पटकन. आशा करतो मित्रांनो तुम्हाला हा फनी podcast म्हणा नाही तर काहीही म्हणा आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम. उद्या श्री रामनवमी पण आहे आणि आपण उद्या एका मूवीला जाणार आहे, ते पुढच्या ब्लॉगमध्ये. ठीक आहे. आणि हो, अजून एक गोष्ट, तुमच्यासाठी sahyadri काय आहे तो सांगा. ठीक आहे, कमेंट करून खाली.